Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ. भोई समाजाला डावलून राजकीय शक्तीचा वापर करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून तालुक्यातील जलाशयामध्ये अवैधरित्या मच्छीमार करणाऱ्या संस्थेवर कारवाई करा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू. भोई समाजाच्या उपोषण मंडपाला कालपासून अनेक नेत्यांनी उपोषणकर्त्याच्या मागणीबाबत सहानुभूती दर्शवली आहे. अनेकांनी भीती दिल्या असून सिनियर सिटीझन फोरमचे अध्यक्ष यांनी सहानुभूती दर्शवली असून लवकरच हे उपोषण मागण्या मान्य करून मिटवावे अशी सदिच्छा व्यक्त केली आहे. वरुड तालुक्यातील भोई समाजाला डावलून राजकीय शक्तीचा वापर करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून तालुक्यातील जलाशयामध्ये अवैधरित्या मच्छीमारी करणाऱ्या संस्थेवर कारवाई करून खऱ्या भोई समाजातील बांधवांना न्याय मिळवून देण्यात यावा या मागणीसाठी बांधव शुक्रवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. दत्तात्रेय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थामध्ये मर्या हातुर्णा दोन नंबर पाचशे अठ्ठावीस, तालुका वरुड, जिल्हा अमरावती या संस्थेमधील संस्था नोंदणी पश्चात झालेल्या सभासदांची आयुक्त मत्स्य व्यवसाय, महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेली टेक्निकल ट्रायल ही बोगस झालेली आहे. ज्या सभासदांनी तसेच टेक्निकल ट्रायल घेतली त्या सभासदांनी टेक्निकल ट्रायल चुकीच्या पद्धतीने घेण्यात आली तरीसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या क्रियाशील दाखवले. ज्यांना पन्नास मीटर जाळे टाकता आले नाही, नाव चालवता आलेली नाही आणि पोहतासुद्धा आलेले नाही अशा अक्रियशील सभासदांना क्रियाशील दाखवले. शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये सक्रिय मासेमार संस्थेमध्ये असावा असे नमूद करण्यात आले, परंतु त्यामध्ये सक्रिय मासेमारांची व्याख्या काय हे नमूद करण्यात आले नाही.
शासनाने नवीन परिपत्रक काढून पन्नास मीटर पोहणे, तुपावर बसून पाण्यामध्ये पन्नास मीटर जाळे टाकणे हे निकष लावून नव्याने टेक्निकल ट्रायल घेण्याची मागणी करण्यात आली. तसेच दत्तात्रेय संस्थेमध्ये असलेले माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे व त्यांचा मुलगा विक्रम ठाकरे असेच त्यांच्या नातेवाईकांना व अन्य राजकीय लोकांना संस्थेमध्ये ठेवून खऱ्या मच्छीमार भोई समाजावर अन्याय व त्याचे आर्थिक शोषण करणाऱ्या सभासदांची संस्थेच्या आदर्श उपविधीतील तरतुदीनुसार संस्थेकडून तात्काळ काढण्यात यावे, यासह विविध मागण्यासाठी भोई समाजाच्या वतीने शुक्रवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत असल्याचे प्रदेशाध्यक्ष सहकार भारती मत्स्य प्रकोष्ठ वासुदेव सुरजुसे यांनी सांगितले. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.